नमस्कार मंडळी, Tasty Food and vlogs तुमचं स्वागत. आजची आपली रेसिपी आहे कारल्याचे पातळ काप. इथे पाव किलो कारली घेतलेली आहे, 2 कारली अजून चिरायची आहेत. पातळ असे गोल चकत्या किंवा काप केलेले आहेत, जे काही मधल्या बिया आहेत त्या त्याच्या काढलेल्या आहेत. कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी आणि नंतर कोरड्या फडक्याने पुसून मग त्याचे पातळ अशा चकत्या केलेल्या आहेत. आता इथं थोडंसं मीठ घेतलेलं आहे कारल्याला चकत्याला लावण्यासाठी, कारल्याच्या पातळ चकत्याला लावण्यासाठी. तर ते आता थोडंसं पाणी सुटेल थोड्या वेळाने, एक 5-10 मिनटं आपण चकत्या कापून तसेच ठेवणार आहे. पाणी सुटलं की ते पाणी थोडंसं काढून घेणार आहे. मी माझ्या पद्धतीनं रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. ही रेसिपी साधी आहे, प्रत्येक गृहिणीला माहिती आहे. चला तर मग राहिलेल्या कारल्याचे पातळ काप करून घेऊया. पाव किलो कारली आहे ती. कारल्याच्या चकत्यांना आपण मीठ लावून ठेवलं होतं 10-15 मिनिटांसाठी, तर थोडंसं पाणी पिळून घेतलेलं आहे. 10-15 मिनटं झालेली आहेत. त्यानंतर इथं घेतलेलं आहे तिखट, तेल फोडणीसाठी, नेहमीचे मसाले, त्यानंतर मीठ आणि तिखट मिठावरती आपण करणार आहे, जास्त मसाले घालणार नाही. साधी सिंपल अशी ही आपली रेसिपी आहे. छोटीशी रेसिपी झटपट अशी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मग आता आपण तेल घालून घेऊया. लोखंडाच्या कढईत बनवूया म्हणजे छान मस्त होते आणि भाजी खाली करपत पण नाही. स्टीलमध्ये थोडंसं करपते, स्टीलच्या कढईत वगैरे केली तर. तेल घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या. आता घालूया मोहरी. फोडणीचं साहित्य मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. मी 2-3 चमचे तेल घेतलेलं आहे. आता घालूया मोहरी. मी हातानेच घालणार आहे. 2 चमचे मोहरी चांगली उडू द्या. आता घालायचं जिरे 1 चमचा. आणि त्याच्यानंतर आता आपण कारल्याचे केलेले पातळ काप किंवा चकत्या काहीही म्हणू शकता. हे बघा, जिरे चांगले तळलेले आहेत. तेल थोडंसं इकडं तिकडं आजूबाजूला उडतं. आता हे बारीक गॅसवरती आपण चांगलं परतून घेणार आहोत. हे बघा, आता बारीक गॅसवर थोडं थोडं एका एका 2-2 सेकंदांनी आपण हलवायचं आहे. याच्यात काय काय मसाले घालणार आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. कारल्याचे काप म्हणा किंवा चकत्या म्हणा, परतून केलेले असे मस्त कारल्याचे काप होतात. मसाले काय काय घालणार आहे तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. शब्द जर काही चुकत असतील, इकडे तिकडे होत असतील तर त्याबद्दल माफी असावी. चला तर मग आता परत एकदा आपण सेकंदा सेकंदानं उलटं पालटं करायचं आहे, म्हणजे खालचं बाजूवर वरची बाजू खाली, म्हणजे ती व्यवस्थित दोन्ही बाजूने कारल्याचे काप जे आपले आहेत ते भाजले जातील तेलामध्ये किंवा परतले जातील.
तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून सांगायला सुद्धा विसरू नका. आपली यूट्यूबची फॅमिली दिवसेंदिवस वाढत आहे, तर त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. एक आता 5-10 मिनटं आपण गॅस बारीक करून चांगलं काप आपले पातळ असे परतून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवते की मसाले काय काय घालायचे. अगदी साधी सिंपल अशी ही भाजी आहे कारल्याची, पण अतिशय चवदार लागते. कारल्याचे काप आपले चांगले परतून झालेले आहेत. आता आपण घालूया मसाले. पहिल्यांदा घालूया थोडीशी हळद, अगदी साधारण पाव चमच्याला पण कमी घालायची आहे. त्यानंतर घालायचं मीठ. मीठ आधीही आपण कारल्याला लावलेलं आहे, त्यामुळे अगदी थोडं बेतानी घाला. त्याच्यानंतर घालूया तिखट. आता तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार. मी पाव चमचा घालणार आहे. त्याच्यानंतर घालायचं आहे अगदी थोडासा चवीला गूळ. आणि आता आपण भाजी मिक्स करून घ्यायची आहे. बघा किती छान आणि मस्त झालेली आहे. थोडंसं तेल माझं जास्त झालेलं आहे, तुम्ही थोडंसं तेल कमी करू शकता तुम्हाला जर एवढं नको असेल तर. कारल्याची भाजी आपली झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी काढून घेऊया. तर मंडळी तयार झालेली आहे आपली तिखट मीठ घालून केलेली कारल्याच्या कापाची भाजी. तर छान असे पातळ आपले कारल्याचे काप चवदार तयार झालेली आहे. तुम्हीही खायला या. मीही आता जेवण करायला बसणार आहे. वरण भातासोबत अतिशय चवदार लागते, पोळीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर अशी ही आपली कारल्याचे पातळ काप भाजी तयार झालेली आहे. कमेंट्स करून नक्की सांगा. तब्येत बरी नसल्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही, तर आजची ही भाजी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तोपर्यंत बाय.